शेतजमिनीच्या वादातून बाप लेकावर खूनी हल्ला, कवठेपिरान येथील घटना, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. कवठेपिरान तालुका मिरज येथे शेतजमिनीच्या वादातून बाप लेकावर चाकू हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये प्रशांत विष्णू देसाई वय पस्तीस आणि त्यांचे वडील विष्णू शिवा देसाई वय पासष्ट, दोघे राहणार कवठेपिरान अशी जखमींची नावे आहेत.
या प्रकरणी प्रशांत देसाई यांनी अभिजित उत्तम देसाई वय वर्ष अठ्ठावीस, उत्तम शिवा देसाई वय वर्ष पंचावन्न आणि अमोल शिवा देसाई वय वर्ष पंचेचाळीस, सर्व राहणार कवठेपिरान, तालुका मिरज यांच्याविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली. फिर्यादी प्रशांत देसाई आणि संशयितांमध्ये शेतजमिनीवरून वाद झाला. वाद मिटवण्यासाठी बोलावलेल्या बैठकीवर अभिजित देसाई यांनी सारखे सारखे किती वेळा या विषयावर मीटिंगला बसायचे असं म्हणून वाद घातला. वाद विकोपाला गेल्यानंतर अभिजित यांनी चाकूने प्रशांत यांना भोसकलं. त्यानंतर चुलते उत्तम आणि अमोल या दोघांनी विष्णू याच्यावर चाकूने हल्ला केला. त्यानंतर घटनास्थळावरून पलायन केलं. गंभीर जखमी झालेल्या बाप लेकावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान तिघांविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.